भिलवडी येथे ज्येष्ठ नेते आनंदराव मोहितेंच्या रक्षा विसर्जनासाठी हजारोंचा जमला जनसमुदाय, मान्यवरांची आदरांजली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी सरचिटणीस, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आनंदराव मोहिते भाऊ यांचा रक्षा विसर्जन कार्यक्रम भिलवडीतील ऐतिहासिक कृष्णाघाटाजवळील स्मशानभूमीमध्ये संपन्न झाला. यावेळी राज्यभरातून विविध पक्षांचे नेते मंडळी आनंदराव भाऊ यांना आदरांजली वाहण्यासाठी उपस्थित होते. दरम्यान मोहिते कुटुंबियांच्या वतीने भाऊंचे मरणोत्तर नेत्रदान करण्यात आले व नदी पाणी प्रदूषणाबाबत जनजागृती करण्याच्या हेतूने तसेच भाऊंच्या अस्थींचे नदीपात्रात विसर्जन न करता भाऊंच्या आठवणी निरंतर जागृत राहाव्या या उद्देशाने त्यांच्या शेतामध्ये त्या अस्थी पुरून त्या ठिकाणी भाऊंच्या आवडीचे केसरी आंब्याच्या झाडाचं रोपण करण्यात आले. मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आनंदराव भाऊ मोहिते यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या जाण्याने काँग्रेसमधला आनंद हरपला असून राज्यातील काँग्रेसमध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे. भाऊंना मानणारा मोठा वर्ग राज्यामध्ये आहे. त्याची प्रचिती गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी भाऊंच्या रक्षा विसर्जन कार्यक्रमानिमित्त दिसून आली. राज्यभरातून भाऊंवर प्रेम करणारे अनेक मातब्बर नेते भाऊंच्या रक्षा विसर्जनासाठी उपस्थित होते. यावेळी आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, उद्योजक गिरीश चित्रे, सुरेश पाटील, माजी आमदार दिनकर पाटील, दिलीप पाटील यांच्यासह इतर मान्यवर व्यक्तींनी भाऊंविषयी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बोलताना अनेक नेते मंडळींनी आनंदराव भाऊ यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांच्या कार्यपद्धतीच्या व त्यांच्या राहणीमानाचा लेखाजोखा मांडला. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले की भाऊंच्या रूपाने जिल्हा काँग्रेसने व राज्य काँग्रेसने सच्चा मार्गदर्शक, पक्षाची तत्वे अंगीकारलेला निष्ठावंत काँग्रेस नेता व सांगली जिल्ह्याचा एक हिरा गमावला आहे. त्याची भरपाई कधीही होऊ शकणार नाही. भाऊंनी आपल्या प्रदीर्घ अशा कारकिर्दीमध्ये कधीही आपल्या तत्वांशी तडजोड केली नाही. भिलवडी गावच्या या सुपुत्राने भिलवडी गावाला मोठं वलय प्राप्त करून देण्याचे काम केले असल्याचे तसेच स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांचे स्वतः विश्वजित कदम यांच्यासोबत असलेल्या नात्याचाही उल्लेख आमदार कदम यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. दरम्यान भाऊंच्या प्रतिमेला उपस्थित मान्यवरांनी स्तुतीहार अर्पण करून आदरांजली वाहिली. भाऊंच्या रक्षा विसर्जनासाठी हजारोंचा जनसमुदाय भिलवडी कृष्णाघाटावर उपस्थित राहिला होता. हीच भाऊंनी कमावलेली संपत्ती होती अशी भावना उपस्थित जनसमुदायांमधून उमटू लागली.
स्वर्गीय आनंदराव मोहिते भाऊ सांगली जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते व काँग्रेस पक्षाचे एक निष्ठावान नेते आणि कार्यकर्ते, त्यांचं दुःखद निधन काही दिवसांपूर्वी झालं. भिलवडी गावचे सुपुत्र, ज्यांनी काँग्रेस पक्षाचा विचार आयुष्यभर सांभाळला, महात्माजींच्या विचाराने आयुष्यभर ते राहिले, काम करत राहिले, असे आनंदराव मोहिते भाऊ जे स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांचे एक जिव्हाळ्याचे सहकारी होते, निष्ठावान सहकारी होते, अशा भाऊंनी भिलवडीच्या मातीतनं पंचायत समिती, जिल्हा परिषदेमध्ये वीस पंचवीस वर्ष काम केलं. तदनंतर जिल्हा काँग्रेस कमिटीचं अध्यक्षपद त्यांनी सांभाळलं. त्यांच्या कारकिर्दीमध्ये जिल्ह्यामध्ये काँग्रेस अत्यंत चांगल्या पद्धतीने वाढली. अशा भाऊंना स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी एम I D C Rahuri कृषी विद्यापीठात काम करण्याची संधी दिली.
आणि शेवटच्या श्वासापर्यंत, क्षणापर्यंत कदम साहेबांशी, काँग्रेस पक्षाशी ते निष्ठावंत राहिले. माझाही फार मोठं मार्गदर्शन आदरणीय मोहिते भाऊंचं सातत्याने मला मिळायचं. फार काळजी त्यांना माझ्या बाबतीत असायची. कुठल्याही क्षणामध्ये वडीलधारी म्हणून ते मला मार्गदर्शन करायचे. अशा भाऊंच्या दुःखद निधनाने मोठी पोकळी या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि निश्चितपणे पोकळी न भरून येणार.